नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा 22 जुलै 2024 या तारखेचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेमध्ये वातावरणात मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळत आहे. तर अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये जोरदार पाऊस बघायला मिळत आहे. बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी, महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा तसेच छत्तीसगड, ओडिसा, झारखंड या भागामध्ये सध्या कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. तर या स्थितीमुळे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळत आहे. तर आज तारीख 22 जुलै 2024. तर आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. तर कोणत्या भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात पावसाचा जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान ढगाळ स्थिती राहील. कर्नाटक, गोवा राज्याकडे किनारपट्टीकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये भुवनेश्वर, विशाखापट्टणम, विजयवाडा ढगाळ स्थिती राहील. हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर ठिकठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला इकडे हलका मध्यम राहील. रायपूर, कोरबा या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. तसे कोकण विभागात पावसाचा अंदाजा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसे, मपासा, बिचोलियम, अंजुनियम, कानाकुंबी, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगावबाची मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच किनारपट्टीकडे अरस, वेंगुर्ला, महापण, कुडल ते मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव, वायगणी, पिपकासल, कणकवलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे कोयना, पटण, अरळ, आरवडे, माकंजन तसेच शिरशिंगे, लोटे, चिपळूण, सागदेव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगड, नागोठाणा, आंबेकळवण जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर रायगड जिल्ह्याकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा अंदाज अलिबाग, पेण, खोपोली, कसमत मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार या भागातही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर घाटमाथ्याकडे सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे पालघर, सपाले, गोडमाल, वाडा, वसई विरार या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम भागात जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, शेवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे नाशिकच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हा सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज हा नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. तसेच धुळे जिल्ह्यात पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, गोडी साले, सत्रेशन या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यात चोपडा, आव्हाड, आडगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच जळगाव आणि धुळे जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान हलका पाऊस राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. बीडला ढगाळ स्थिती असून काही भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. लातूर, धाराशिवलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. नांदेड, वाघला, हिंगोलीलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज रिसोड, मेहकर, चिखली, खेलवड, बुलढाणा या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोला, बोरगाव मंजू, अळंदा, बाळापूर, शेवगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सायंकाळच्या दरम्यान वाशिम, मंगरुळपीर, कडसरा, खेडा जोरदार स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्यात मूर्तिजापूर, दर्यापूर तसेच अकोट, तेल्हारा, अकोला जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान राहील. अंजनगाव, सुर्जीच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. तर अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अमरावती, बडनेरा, मोझारी, तळेगाव, आष्टी, नांदगाव तसेच आसपासचा परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील.
नांदगाव खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाडखेड, धारवा, जामोडा, कलाम, राळेगाव, दुर्गपिंपरी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या या भागात राहील. इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, राळेगाव, दुर्गपिंपरी इकडे जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, हिंगणघाट, पारवडी, तुळजापूर तसेच जामणी, वर्धा या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. आर्वी, वडणा, लाडगडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात हिंगणा, धामणा, डोरली, कमळेश्वर जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, पाचगाव तसेच कामठी, वाघोली, रामटेक, कामठी, वनेरा, गोटी, बडेगाव, बिछवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोबरवाहिनी, पाणी, डोंगरी, अकोला, मंगरोळी, खरबसरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. असोली, कंधारे, तुमसरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणे, आडाईल, गोथंगाव, उमरेड, पावणी, भिवापूरलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिरोडा, चांगझरी, गोंदेगाव, गोरगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, केमटी, मिदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदवाई या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जबरदस्त स्वरूपात राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, पुणे, अहिल्यानगरचा बहुतांश परिसर हलका पाऊस राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागात हलका मध्यम राहील. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबारला हलक्या पावसाचा अंदाज राहील. बीड, नांदेड भागाला, लातूर, धाराशिवला ढगाळ स्थिती राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्याही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. नांदेड भागाला, हिंगोली, परभणीला मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाजा कोणत्या भागात राहील? तर जोरदार पावसाचा अंदाजा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि पालघर इकडे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, जळगाव, धुळे इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा हलका मध्यम पाऊस राहील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहमदनगरला ढगाळ स्थिती राहील. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका पाऊस राहील. बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोलीला मध्यम स्वरूपात राहील. अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोलीलाही बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर पहाटेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणत्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर पहाटेच्या दरम्यान कोकण किनारपट्टीला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा अंदाजा पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागात ढगाळ स्थिती राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूरलाही ढगाळ स्थिती राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाण राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडलाई हलका मध्यम राहील. नांदेड भागाला लातूर, धाराशिव ढगाळ स्थिती राहील. हिंगोली, वाशिमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.